क्षेपणास्त्र आपण बनवलं त्यांनी तर पाकिस्तानचे सगळे एअरबेस नष्ट करून टाकले. अचूक मारा करून त्या ठिकाणी जाऊन आणि मला वाटतं 25-50च्या वर देशांनी त्याची मागणी आपल्याकडे केली की आम्हाला ते द्या म्हणून. म्हणजे आपण आता या क्षेत्रामध्ये किती पुढे गेलेलो आहोत हे आपण बघतो आहोत. आणि सगळ्या क्षेत्रामध्ये आपला देश पुढे चाललेला आहे. पाकिस्तान सारखं भिकारड राष्ट्र, त्या तिकडे जेवायला काही आटा नाही, रोटी नाही, सैन्यांना कपड्यांना पैसे नाही, त्यांच्या नवीन बूट घ्यायला त्यांच्याकडे पैसे नाही, या देशामध्ये साधी सुई बनत नाही स्वतःची, आणि हे आमच्याशी टक्कर घ्यायला चाललेले आहेत. अनेक जण तुम्ही बघितलं असेल पार्लमेंटमध्ये बोलले की असं चूक करू नका, मराल, संपून जाल. त्यांचे खासदार रडले की तुम्ही काय करतायत, त्यांनी आपल्याकडे विनवण्या केल्या की आम्हाला माफ करा, हे नादान आहेत, त्यांना सोडून द्या. अशा पद्धतीने पाकिस्तानमधले खासदार जे सिनियर त्यांनी अक्षरशः डोळ्यात पाणी आणून आपण बघितलं असेल काय काय भाषणं त्या ठिकाणी केली. पण जे अतिरेकी आहेत, ISI आहे, पाकिस्तानमधले काही लोक असे की त्यांना फक्त कुरघोड्या काढायच्या आहेत, त्यातच त्यांचं अस्तित्व आहे आणि म्हणून त्यांनी हा प्रकार केला. पण त्याचं चोख उत्तर आमच्या जवानांनी या ठिकाणी दिलं आणि त्यांना सळो की पळो केलं. आज पाकिस्तानची अवस्था वाईट आहे. बलुचिस्तानमध्ये बघा आज काय चाललेलं आहे, अगदी तुकडे तुकडे होतील वर्षभरामध्ये. तुम्ही बघा पाकिस्तानची काय अवस्था होणार. आणि यावर जर मोदीजींनी सांगितलं की यापुढे जर आमच्या वाटेला आलात, आता आम्ही युद्ध स्थगित करतो आहोत, आम्ही थांबवलेलं नाही, आम्ही स्थगित केलेलं आहे, आम्ही थोडा वेळ तुम्हाला आता संधी दिलेली आहे, पण यापुढे जर तुम्ही अशी एक सुद्धा चूक केली आणि एका माणसावर जर असा अटॅक केला तर यापुढे आम्ही पाकिस्तानचं नाव जगाच्या नकाशावरूनच काढून टाकू. अशा प्रकारे मोदींनी त्यांना दम भरलेला आहे.